आजच्या व्हिडिओमध्ये खूपच टेस्टी अशी तोंडली ची चटणी बनवणार आहोत. एकदा बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. खूप कमी वेळात ही चटणी बनवून तयार होते. त्यासाठी तोंडली स्वच्छ धुवून पुसून कट करून घ्यायचे. त्यानंतर कढईमध्ये तेल टाकून कट केलेले तोंडली टाकायचे. थोडंसं परतवल्यानंतर त्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, मीठ आणि थो अर्धा चमचा जिरे टाकायचे. हे सर्व टाकल्यानंतर तोंडली आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचे. भाजल्यानंतर सगळ्यात शेवटी कोथिंबीर टाकायचं. कोथिंबीर टाकल्यानंतर खलबत्त्यामध्ये काढून जाडसर कुटून घ्यायचं. एकदा ही चटणी बनवून बघा, खूप भारी लागते. कुटल्यानंतर कढईमध्ये तेल टाकून त्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता, थोडीशी हळद. हळद टाकल्यानंतर गॅस बंद करून कुटून ठेवलेली चटणी टाकायची. टेस्टी अशी तोंडली ची चटणी तयार झाली. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.